नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. शिवाजीनगर बसस्थानकाची पुनर्बांधणी पुणे शहराच्या वाहतुकीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची असून ती वेळेत आणि दर्जेदार पद्धतीने पूर्ण करणे आवश्यक आहे. सार्वजनिक खाजगी भागीदारी तत्वावर राबवण्यात येणारा हा प्रकल्प दर्जेदार होण्याबरोबरच वेळेत व प्रभावीपणे पूर्ण करण्यासाठी महामेट्रो आणि राज्य मार्ग परिवहन महामंडळाने समन्वयाने काम करण्याच्या सूचना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिल्या. तसेच सार्वजनिक खाजगी भागीदारी तत्वाच्या प्रकल्पांसाठी चांगली विकसत मिळण्यासाठी 99 वर्षाचा करार करण्याचा प्रस्ताव तातडीने मंत्रिमंडळाच्या बैठकीत सादर करण्याचे निर्देशही त्यांनी यावेळी दिले. शिवाजीनगर येथील राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या बसस्थानकाच्या पुनर्बांधणीबाबत आज उपमुख्यमंत्री तथा वित्त व नियोजन मंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयातील उपमुख्यमंत्री कार्यालयाच्या समिती कक्षात आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, परिवहन राज्यमंत्री माधुरी मिसाळ, शिवाजीनगरचे आमदार सिद्धार्थ शिरोळे, नियोजन विभागाचे अप्पर मुख्य सचिव डॉक्टर राजगोपाल देवरा, वित्त विभागाचे अप्पर मुख्य सचिव OP Gupta, नगरविकास विभागाचे अप्पर मुख्य सचिव असीम कुमार गुप्ता, महामेट्रोचे व्यवस्थापकीय संचालक श्रावण हर्डीकर, दूरदृश्य प्रणालीद्वारे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर माधव कुसेकर, परिवहन विभागाचे सहसचिव राजेंद्र होळकर, नगरविकास विभागाचे सहसचिव विजय चौधरी ही उपस्थित होते. उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले, शिवाजीनगर बस स्थानकाच्या पुनर्बांधणीचा घेतलेला निर्णय पुणे शहराच्या सार्वजनिक वाहतुकीसाठी मैलाचा दगड ठरणार आहे. हा प्रकल्प लवकर पूर्ण करण्यासाठी महामेट्रो आणि राज्य मार्ग परिवहन महामंडळाने समन्वयाने काम करावे. हा प्रकल्प निर्धारित कालावधीत पूर्ण करण्यासाठी येत्या महाराष्ट्र दिनी दिनांक 1 मे 2025 या प्रकल्पाचे भूमिपूजन करण्याच्या दृष्टीने आवश्यक ते सामंजस्य करार तातडीने पूर्ण करावेत. या प्रकल्पाच्या माध्यमातून पुणेकरांना जलद आणि सुयोग्य सुविधा लवकरच मिळणार आहे. शिवाजीनगर बस स्थानकाच्या जागेवरील चटई क्षेत्राचा उपयोग करून प्रकल्पाची आर्थिक गुंतवणूक सुलभ करण्यासाठी तो सार्वजनिक खाजगी भागीदारी या तत्वावर राबवण्यात येणार आहे. या प्रकल्पात महामेट्रो प्रकल्प कार्यान्वयन यंत्रणा म्हणून काम करणार आहे. त्यासाठी महामेट्रो आणि राज्य मार्ग परिवहन महामंडळ यांच्यात नवा सामंजस्य करार करण्यात येणार आहे. त्याचबरोबर स्वारगेट येथे अत्याधुनिक बसस्थानक उभारणीसाठी आवश्यक त्या कार्यवाही पूर्ण कराव्यात. शिवाजीनगर बसस्थानकासह स्वारगेट बसस्थानकाच्या विकासाचा प्रकल्प सुद्धा पुणे शहराच्या वाहतुकीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा असून तो वेळेत आणि प्रभावीपणे पूर्ण करण्याचे निर्देश उपमुख्यमंत्री श्री पवार यांनी दिले. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला सबस्क्राईब करा.